नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षा अतिसंभाव्य 30 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे 30 प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती व महाराष्ट्रामधील सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद आहे? महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर या ठिकाणी सिंधुदुर्ग या ठिकाणी या जिल्ह्याची सरहद आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, खालीलपैकी कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? खालीलपैकी कोणत्या एका अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील ॲडम स्मिथ. बघा, या अर्थशास्त्र या ठिकाणी अर्थशास्त्रांचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशिष्ट असा ओळख क्रमांक म्हणजे आधार क्रमांक हा खालीलपैकी किती अंकी असतो? आधार क्रमांक हा खालीलपैकी किती अंकी असतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील आधार क्रमांक हा विद्यार्थी मित्रांनो एकूण 12 अंकी हा आधार क्रमांक असतो. प्रश्न क्रमांक चौथा बघा, आमदाराचे विशेष अधिकार बघा भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आमदाराचे विशेष अधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमाच्या अंतर्गत नमूद करण्यात आलेले आहेत? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कलम 194 बघा या अंतर्गत आमदाराचे विशेष अधिकार नमूद करण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारताच्या तिजोरीमध्ये खालीलपैकी कोणतं राज्य बघा सर्वाधिक कर भरते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. सर्वाधिक कर भरणारा राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सर्वाधिक बघा कर भरणारा राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमा अंतर्गत केंद्रीय अर्थसंकल्प हा संसदेमध्ये सादर केला जातो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. केंद्रीय अर्थसंकल्प यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, केंद्रीय अर्थसंकल्प यांच्या संबंधीचं कलम म्हणजे कलम 112 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, स्वयंचलित वाहनामधून खालीलपैकी कोणता विषारी वायू बाहेर पडतो? स्वयंचलित वाहनामधून कोणता विषारी वायू बाहेर पडतो?
त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, स्वयंचलित बघा वाहनामधून प्रामुख्याने कार्बन मोनॉक्साईड हा विषारी वायू बाहेर पडतो. प्रश्न क्रमांक 8वा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी अंतर्गत शांततेच्या कारणावरून भारतामध्ये सर्वात प्रथम आणीबाणी पुकारण्यात आली होती? भारतामध्ये विचारले बघा, अंतर्गत शांततेच्या कारणावरून भारतामध्ये सर्वात प्रथम आणीबाणी कोणत्या वर्षी पुकारण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1975 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये सर्वात प्रथम आणीबाणी पुकारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 9वा बघा, ओणम बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो? ओणम हा सण कोणत्या एका राज्यामध्ये बघा साजरा केला जातो? ओणम हा सण बघा बऱ्याचदा बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, ओणम बघा सण विद्यार्थी प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये बघा तो साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10वा बघा, राजा केळकर हे वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? राजा केळकर हे वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, राजा केळकर बघा हे वस्तू संग्रहालय पुणे या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा आपल्याकडे अतिसंभाव्य बघा असेच या ठिकाणी 8000 बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही परीक्षा असू द्या, आपल्याकडे बघा 8000 प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला बघा खरंच हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाघांसाठी बघा राखीव असलेलं इंद्रावती बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? वाघांसाठी राखीव असलेलं इंद्रावती बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील, इंद्रावती बघा हे अभयारण्य छत्तीसगड या राज्यामधल्या ठिकाणी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, सेवा क्षेत्र म्हणजे बघा अर्थव्यवस्थेचं खालीलपैकी कोणतं क्षेत्र होय? सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेचं बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचं क्षेत्र होय? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. सेवा क्षेत्र म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तृतीय क्षेत्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैतरणा या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? वैतरणा या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर. विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक 4, वैतरणा या धरणाच्या जलाशयाचं नाव मोडक सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधलं सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं आहे? जगामधलं विचारले सर्वात मोठं बेट खालीलपैकी कोणतं बेट आहे? तर या ठिकाणी बघा, जगामधलं सर्वात मोठं बेट ग्रीनलँड हे जगामध्ये या ठिकाणी सर्वात मोठं बेट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता? बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस आहे? तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 3 21 जून विद्यार्थी मित्रांनो हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र पठार हे खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? महाराष्ट्र पठार प्रामुख्याने कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पठार बघा प्रामुख्याने बेसॉल्ट या खडकापासून बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 17वा पहा, the third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The third pillar या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 रघुराम राजन the third pillar या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? महाराष्ट्राच्या विचारले अतिपूर्वेकडील बघा सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, इंद्रावती बघा नदी महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडून सीमा भागामधून वाहणारी नदी आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची बघा स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, महर्षी कर्वे यांनी विद्यार्थी मित्रांनो ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंग्रजी बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्याची कार्यालयीन भाषा आहे? बघा, इंग्रजी खालीलपैकी कोणत्या एका राज्याची बघा कार्यालयीन भाषा आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. इंग्रजी कोणत्या राज्याची कार्यालयीन भाषा आहे? तर अरुणाचल प्रदेश विद्यार्थी मित्रांनो या राज्याची या ठिकाणी इंग्रजी कार्यालयीन भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपला हवेमार्फत पसरणारा रोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. हवेमार्फत पसरणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी गोवर बघा हा रोग हवेमार्फत या ठिकाणी पसरणारा रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शीतपेयामध्ये विचारले खालीलपैकी कोणता घटक असतो? शीतपेय म्हणजे कोल्ड ड्रिंक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणत्या ठिकाणी घटक असतो? बघा, कोल्ड ड्रिंक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी हायड्रोजन पॅरॉक्साईड बघा हा शीतपेयामध्ये या ठिकाणी तो प्रमुख घटक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका भागामध्ये सर्वात जास्त वन्यजीव अभयारण्य आहेत?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विदर्भामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने सर्वात जास्त या ठिकाणी वन्यजीव अभयारण्य आहेत. प्रश्न क्रमांक 24 बघा, भारतामध्ये विचारले सर्वात जास्त खारफुटी वनांचं बघा सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये सर्वात जास्त खारफुटी वनाचं बघा सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 2 राहील केरळ. बघा, या राज्यामध्ये सर्वात जास्त खारफुटी वनाचे या ठिकाणी क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुसाडी हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं लोकप्रिय नृत्य आहे? गुसाडी बघा हे खालीलपैकी कोणत्या एका राज्याचं या ठिकाणी लोकनृत्य आहे? गुसाडी. तर विद्यार्थी मित्रांनो, गुसाडी बघा हे लोकनृत्य तेलंगणा या ठिकाणी या राज्याचं लोकप्रिय नृत्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोक्सो बघा हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? पोक्सो हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण करणे हा पोक्सो कायदा यांच्या संबंधीचा या ठिकाणी कायदा आहे. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? बघा, भारत आणि पाकिस्तान विद्यार्थी मित्रांनो रॅडक्लिफ सीमारेषा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिरॅमिडचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? पिरॅमिडचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? पिरॅमिडचा देश तर इजिप्त विद्यार्थी मित्रांनो या देशाला पिरॅमिडचा देश या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्हाईट हाऊस बघा हे खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? व्हाईट हाऊस बघा ही वास्तू खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? व्हाईट हाऊस तर व्हाईट हाऊस विद्यार्थी मित्रांनो वॉशिंग्टन या शहरामध्ये बघा या ठिकाणी व्हाईट हाऊस आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्याचे प्रकाश किरण पृथ्वीवर पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? सूर्याचे बघा प्रकाश किरण बघा जमिनीवर या ठिकाणी पोहोचायला खालीलपैकी किती मिनिटे वेळ लागतो? बघा, सूर्याचे प्रकाश किरण पृथ्वीवर या ठिकाणी पोहोचण्यासाठी किमान 8 मिनिटे या ठिकाणी वेळ लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गंगा नदीचं बघा उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? गंगा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, गंगोत्री जे की उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. गंगोत्री उत्तराखंड बघा विद्यार्थी या ठिकाणी गंगा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तानसा बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, आपल्याकडे असेच महत्त्वपूर्ण सर्व स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, वनरक्षक भरती बघा आपल्याकडे बघा 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे.
त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट घडामोडीचं PDF असेल व मागील या ठिकाणी सर्व या ठिकाणी प्रश्नपत्रिका आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा सर्वांच्या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला खरंच बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असतील तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.